जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथील निष्पाप भारतीय पर्यटकांना आतंकवाद्यांनी जीव घेतला या भ्याड कृत्याचा निषेध व्यक्त करण्यात आला आणि मृत भारतीय बांधवांना विजापूर बेस येथे छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली या भ्याड या भ्याड कृत्याचा मेणबत्ती पेटवून आणि पुष्प अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली समस्त मुस्लिम मावळ्यांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करण्यात आले आम्ही सारे भारतीय एकोप्याने आणि बंधुत्व जपणारे आहोत भ्याड हल्ला करणाऱ्या आतंकवाद्यांना कठोर कारवाई करावी अशी मागणीही करण्यात आली आहे या प्रसंगी आयोजक तथा छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान जिल्हाध्यक्ष मोहम्मद शेफिक रजबरे राम गायकवाड पोपट भोसले बशीर सय्यद रिजवान दंडोती तनवीर गुलजार कादर भागानगरी कय्यू मोहोळकर अशफाक बागवान वाहिद तांबोळी हारिश शेख बाबा शेख जावेद बद्दी रिजवान शेख नहीम कर्नूल खाशीम बेलीप गफूरबाई बागवान यासह शेकडो मुस्लिम बांधव उपस्थित होते दोन दिवसापूर्वी जम्मू काश्मीर येथील पैलगाम येथे आतंकवाद्यांनी आपल्या भारतीयावर हल्ला केला आणि त्यामध्ये आपले निष्पाप भारतीय मृत्युमुखी पडले या भ्याड हल्ल्याचा मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूरच्या वतीनं आम्ही सर्व मुस्लिम मावळे या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहोत भारत हा अगेल्या अनेक वर्षापासून सर्व मुस्लिम बांधव हिंदू बांधव यांच्यासोबत पुण्या गोविंदानं राहत असताना परकीय शक्ती आमच्या मधील बंधुभाव्याचा जो काही षडयंत्र रचला होता त्याचा आम्ही सर्व मुस्लिम मावळ्यांच्या वतीनं निषेध व्यक्त करतो बांधवानो त्या ठिकाणी आपण असेल तर आपल्या महाराष्ट्रातील भारतातील अनेक जे हिंदू पर्यटक होते त्या पर्यटकांना तिथं राहण्याची व्यवस्था काश्मीर के अंदर के जो पहिलग्राम आहे जो आतंकी हल्ला भारतीय हमारी माँ बहनों भाइयों पर जो अल्लाह करके साथ बहुत बड़ा अत्याचार हुआ हम इसका महाराज सेवा छत शिवाजी मुस्लिम की ओर से निषेध करते हैं और आज हम सरकार से हमारा हमारी विनती है जो लोग भी इस पर हल्ला किए ऐसे लोगों पर कठोर से कठोर कार्रवाई हमारे देश की एकता अखंडता भाईचारा बना रहे टिका रहे इसका ख्याल करते हैं हम सब लोग मिलकर रहे अर्पण किया है और सभी जो भी लोगों का इसमें तो है हम इनके दुख में शामिल है, हम सब एक है, है।, है। इंसानियत हमारा धर्म है